भाऊ नमस्कार, माझं नाव संजय जाधव, मी बूस्टर प्लांट जेनेटिक्स या कंपनीचा प्रतिनिधी.
नमस्कार नमस्कार.
तर आज आपण सावंगा खुर्द या गावामध्ये आलेलो आहोत आश्रय सत्याहत्तर सत्याहत्तर या वाणाबद्दल जाणून घेण्यासाठी. तर भाऊ, प्रथम तुमचं नाव सांगा.
अरविंद सुखराम कोते, राहणार सावंगा खुर्द, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस सदोतीस अठ्याहत्तर.
तर भाऊ, या व्हेरायटी बद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता? तुम्हाला ही व्हेरायटी कशी वाटली ते तुमच्या भाषेमध्ये तुमचे मनोगत सांगा.
बूस्टर आश्रया सत्याहत्तर सत्याहत्तर व्हेरायटी चांगली आहे. केसाळ व्हेरायटी असल्यामुळे अळीचा अटॅक कमी होतो, पांढरी माशी येत नाही. अवरेजला पण चांगली आहे. दाण्याचा टकोरा आहे. नऊ दहाचा आवरेज असा आलेला आहे.
आणि या व्हेरायटीचं तुम्ही अंतर किती ठेवलं होतं मधातलं?
याचं अंतर दीड फुटाचं ठेवलेलं होतं. बेड पद्धत पेरलेलं आहे, बीबीएफ पद्धत पेरणी केलेली आहे.
अच्छा, बीबीएफ पद्धतीने पेरणी.
बीबीएफ पद्धतीने पेरणी केलेली आहे.
तर बीबीएफ पेरणीमध्ये तुम्हाला ॲव्हरेज काय सांगितलं तुम्ही एकरी?
नऊ दहाचा आवरेज आलेला आहे.
अच्छा, तर तुम्हाला नऊ दहाचा ॲव्हरेज आलेला आहे.
नऊ दहाचा आवरेज आलेला आहे.
तर बाकी शेतकऱ्यांना तुम्ही अजून काय संदेश देऊ शकता?
कास्तकारांना असा संदेश देऊ शकतो की तुम्ही बूस्टर सत्याहत्तर सत्याहत्तर आश्रया व्हेरायटी लावायलाच पाहिजे, कारण त्याचा अळीचा अटॅक कमी आहे, पांढरी माशी पडत नाही, फवारण्या कमी लागतात त्याच्यावर, त्याच्यामुळे सर्वात चांगली आहे व्हेरायटी आश्रय.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
मी Atul Nimkar, booster plant genetics चा प्रतिनिधी, पांढरकवडा हेडक्वार्टरसाठी काम करतो. आज आपण एका आपले शेतकरी मित्र आहे, त्यांचं मनोगत जाणून घेण्यासाठी आलो. त्यांचं सोयाबीनची काढणी झालेली आहे, त्याबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी. नमस्कार भाऊ, आपला परिचय,
नमस्कार. माझं नाव किशोर किसनराव मिटकर, राहणार पिंपरी रोड, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ.
मोबाईल नंबर आपला?
अठ्ठ्याण्णव साठ एकोणतीस साठ सत्तर.
बरं. हे आपल्या शेतामध्ये कोणत्या वाणाची लागवड केलेली साहेब आपण?
आपल्या माझ्या शेतामध्ये आश्रय सत्याहत्तर सत्याहत्तर आणि त्र्यंबक त्र्याऐंशी पस्तीस आणि त्र्याण्णव झिरो पाच, बुस्टरचं त्र्याण्णव झिरो पाच अशा तीन व्हेरायट्या होत्या.
हा हा बुस्टरचं त्र्याण्णव झिरो पाच. बरं. हा
त्यात आश्रय सत्याहत्तर सत्याहत्तर हे बी बी एफ पद्धतीनं टू बी पद्धत टू बी करून होतं.
हा
तिथं मला पंचवीस किलोला वीस क्विंटल झालेला आहे.
हा
आणि बूस्टर हे सव्वा फुटाच्या याच्यात पेरणी केली होती, त्र्या त्र्याण्णव झिरो पाच आणि त्र्यंबक या दोनची.
त्र्याण्णव झिरो पाच त्र्यंबक. हा
तिथं त्र्यंबकमध्ये मला बावन्न कट बावन्न कट्टे म्हणजे जवळपास पन्नास ते साठ किलोचा कट्टा असतो तो, असे बावन्न कट्टे झाले. आणि त्र्याण्णव झिरो पाचमध्ये ते बावन्न ते पन पन्नास किलोचा कट्टा, त्याच्यात जवळपास एकाहत्तर कट्टे निघाले.
म्हणजे तुम्हाला एकंदरीत दहा क्विंटल प्रति एकरचा.
एकरी एकरी दहा क्विंटल, दहा ते बारा क्विंटलच्या जवळपास त्याचा ॲव्हरेज आलेला आहे.
बर, ठीक आहे. आणि बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही या अ, आश्रय सत्याहत्तर सत्याहत्तर बद्दल?
आश्रय सत्याहत्तर सत्याहत्तरमध्ये एक आहे, त्याच्यावर लव असल्यामुळे त्याच्यावर रोगात रोगप्रतिकार शक्ती त्याची मजबूत म्हणजे चांगली आहे आणि त्याच्यावर रोग येत नाही आणि ती पावसातही फुटणं म्हणजे त्याचं प्रमाण कमी, पांढरी माशी वगैरे फार कमी येते म्हणजे लव असल्यामुळे.
हा. हा, पांढरी माशी वगैरे कशी वाटली? हा, आणि हे त्र्यंबक त्र्याऐंशी पस्तीस जे होतं समजा आज काढलेलं आपण त्याचं अ, त्याचं
त्या हा त्याच्यामध्ये एक असं वैशिष्ट्य वाटलं की ते चिबाड जमिनीत सुद्धा म्हणजे असं डगमगलेलं नाही, पाण्याचा ताण सहन करू शकते आणि जास्तही पाणी झालं तरी ते व्यवस्थित राहू शकते.
हा हा, ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव संजय जाधव, मी बूस्टर प्लांट जेनेटिक्स या कंपनीचा प्रतिनिधी.
नमस्कार.
तर आज आपण सेवानगर या गावामध्ये आलेलो आहोत, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. अं, आश्रय सत्याहत्तर सत्याहत्तर आणि सई अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या वाणाबद्दल जाणून घेण्यासाठी. तर भाऊ, प्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव चंद्रभान स्वरूपचंद पडवा, राहणार सेवानगर, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. माझा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव अठ्ठावन्न झिरो दोन झिरो नऊ सोळा.
तर आश्रय सत्याहत्तर सत्याहत्तर आणि सई अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हे दोन्ही पण वाण चंद्रभान भाऊच्या शेतामध्ये लावलेले होते. तर या दोन्ही वाणाबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
शेतकऱ्यांना ते सांगू इच्छितो की मी दर सोमवारी गजानन जाधव सरांचं मार्गदर्शन दर सोमवारी मी लाईव्ह ऐकतो. त्याच्यामुळे मला सत्याहत्तर सत्याहत्तर आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या वाहनाची माहिती भेटली आणि मी लावायचे विचार केले माझ्या शेतात आणि लावल्यामुळे मला सत्याहत्तर सत्याहत्तर हा वाहन आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सही हा वाहन चांगला वाटला आणि त्याचा ॲव्हरेज पण मला चांगला भेटला. साडेनऊचा ॲव्हरेज दोन्ही याचे साडेनऊ क्विंटलचा मला ॲव्हरेज भेटला.
तर एकरी तुम्हाला भाऊचं म्हणणं आहे की एकरी दोन्ही पण सत्याहत्तर सत्याहत्तर आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या दोन्ही वाणाचा साडेनऊ क्विंटल एका एकरामध्ये उत्पादन आलेलं आहे. तर यावर तुमचे स्प्रे वगैरे किती झाले?
स्प्रे वगैरे माझे तीन स्प्रे झाले आणि ते पण स्प्रे मी आणि बूस्टर कंपनीचेच स्प्रे वापरलेले आहे.
अच्छा अच्छा, तिन्ही पण स्प्रे तुम्ही, भाऊचं म्हणणं आहे की तिन्ही पण स्प्रे बूस्टर कंपनीचेच घेतलेले आहे.
टोटल वापरलेले आहे. आणि शेतकऱ्यांना हेच माझ्याकडून सांगू इच्छितो की हा वाहन सत्याहत्तर सत्या सत्याहत्तर आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सही चांगला वाहन आहे असे माझी म्हणणं आहे.
नमस्कार.
नमस्कार.